तुम्हाला सांगितलं तुमची इच्छा पूर्ण व्हावी, कोणती इच्छा होती कोणी ते बोला.
हा, तर आता दादांना असं वाटतं की मी खासदारकीसाठी ही तयारी केली आहे, ते सत्य आहे. तर आता प्रभू रामचंद्र ठरवतील.
त्यांच्या आणि त्या त्यांच्या मनातल्या इच्छा प्रभू रामचंद्र पूर्ण करू देत अशी अपेक्षा व्यक्त करून, अशी इच्छा व्यक्त करून माझं बोलणं संपवतो.
इस दिल के भर जाते तो बात कुछ और ही होती, यूं तो आते हैं सभी.
पाहुण्यांबरोबर आलेले आहेत, त्या सर्व मित्र परिवारांना मी बसण्याची विनंती करतो.
और हमारे बीच में जिनकी वजह से हम यहाँ आए हैं, शिवा
मानकर यांना मी असं मनापासून विचारणार आहे, कुठलेही मनोगत किंवा
निमित्त झालं आणि आमची एक कोर कमिटी होती वीस लोकांची, वीस लोकांची क-, कमिटी होती. त्यांनी हे सगळं प्लॅनिंग केलं. त्यात बरेच आमचे राजभाई जैन आहेत, सुरेश शर्माजी आहेत, जैन साहेब आहेत, अफजल साहेब आहेत. वीस लोकांची नावं आता घेऊ शकत नाही, पण आम्हाला ही संधी दिली आणि तुम्ही सर्व लोकांनी जे प्रेम दाखवून इथं आले, तुमचा जो बहुमूल्य वेळ काढून इथं आले त्याबद्दल पहिले तुमचे आभार. आणि दादांनी पण त्यांच्या एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये आम्हाला वेळ दिला, दीपक भाऊंनी वेळ दिला, संदीपजींनी वेळ दिला. Thank you so much. अजून पुढं कार्यक्रम फार सुंदर आहे.
की जो साडेचारशे पाचशे वर्ष जो लढा चालला होता अयोध्येचा प्रभू रामचंद्रासाठी, तो खऱ्या अर्थानं आज देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांनी तो सत्कर्मी लावला असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. अयोध्येला प्राणप्रतिष्ठा होत असताना संपूर्ण देशामध्ये दिवाळी साजरी होती का असं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आपण आपल्या भगवंताविषयी आपली ओढ असावी ही भावना प्रत्येकाच्या आपल्या जीवनामध्ये असते. हिंदू धर्माची जपणूक करण्याचं काम मोदी साहेब करत असताना सामाजिक बांधिलकी जपण्याचं काम देखील त्यांनी आपल्या आयुष्यामध्ये केले आणि या देशाला विकासाच्या दिशेने नेण्याचं काम करत असताना संपूर्ण जगामध्ये जर आपण पाहिलं तर पंतप्रधान ही ओळख त्यांनी आपल्या संपूर्ण जगाला करून दिलेली आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज शिवाजी मानकरांनी या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व मित्रपरिवाराला एकत्रित आणण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. मंदार जोशी असतील.
त्याचप्रमाणे ज्यांची प्रमुख उपस्थिती आज आपल्याला लाभलेली आहे असे माननीय दीपक भाऊ मानकर.
जो आदर आहे, प्रभू रामचंद्राविषयी असणारा जो आदर आहे तो खऱ्या अर्थानं या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यक्त होतो. दादा, तुम्ही देखील आज दिवसभरामध्ये तीस चाळीस कार्यक्रम पुणे शहरासारख्या ठिकाणी केले, परंतु लोकांच्या अंतरात्म्यामध्ये भगवंताविषयी असणारी ओढ तुम्हाला ही सातत्यानं प्रत्येक कार्यक्रमामध्ये दिसून आल्याशिवाय राहत नाही. परंतु माझी आपल्याला एक विनंती आहे की आज पा-, प्राणप्रतिष्ठा होत असताना, हा कार्यक्रम होत असताना आजची तारीख जी बावीस जानेवारी दोन हजार चोवीसची जी तारीख आहे, तर पुढच्या वर्षी बावीस जानेवारी देखील त्या कार्यक्रमाचं आयोजन हे सातत्यानं व्हायला पाहिजे. तर खऱ्या अर्थानं आपण प्रभू रामचंद्राची जपणूक केली असं म्हणलं काही चुकणार नाही.
अजय हेमंत तेरे तो चेहरा पे मुझे यहाँ याद किया गया है, इसके लिए मैं बहुत बहुत ऋणी रहूँगा आप सबका और मैं बहुत बहुत धन्यवाद। तो आप सबको सबको बहुत बहुत thank you. भैया इसकी आवाज़ बेस कम कर दीजिए, बहुत बेस है। और यहाँ पे सराउंड करिए सारे, एक म्यूजिक स्टॉप कर दीजिए।
काही आहेत तिथे ट्रान्स झालेले आहेत तिकडे. आणि सुंदर अशी या ठिकाणी प्रतिकृती आपल्याला पाहायला मिळते मंदिराची, श्रीराम मंदिराची. जय श्रीराम. थोडस खाली हे करा म्हणजे हा बस बस. मार्गदर्शक संदीप खर्डेकर, टाळ्यांचा जरा जोरदार. बोला जय श्रीराम, जय जय श्रीराम. त्या ठिकाणी सन्मान करावा.
असा नसेल ज्यांनी आज दुपारी अयोध्येमध्ये साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर, स्वातंत्र्यानंतरही जवळजवळ पन्नास वर्षाच्या संघर्षानंतर रामलला जे पत्र्याच्या शेडमध्ये होते ते भव्य दिव्य मंदिरामध्ये गर्भगृहामध्ये विराजमान झाले. हा प्रसंग जो डोळ्यामध्ये आपण साठवला, आपल्या मनात साठवला, तो पाहिलाच नाही असं जगात माणूस असू शकत नाही. तो कार्यक्रम पाहत असताना प्रत्यक्ष प्रभू राम हे आपल्याशी बोलतायत, त्यांना आपली काहीतरी विचारपूस करायची, अशा प्रकारचे जिवंत भाव त्या मूर्तीच्या चेहऱ्यावर आपण पाहिले. हा सगळा चमत्कार आहे. साडेपाचशे वर्षाच्या संघर्षानंतर इतक्या सहजपणे हा प्रश्न सुटावा हे केवळ मोदीजींनाच जमलं की ज्यात त्यांनी न्यायालयाच्या माध्यमातून हा प्रश्न सुटला सोडला आणि त्या आनंदाप्रित्यर्थ आज शिवाजीराव मानकरांनी या ठिकाणी महाआरती आयोजित केली आहे. त्याला व्यासपीठावर दीपकराव मानकर आहेत, संदीपजी खर्डेकर आहेत, मंदार जोशी, अशी सगळी त्यांची मला खूप चांगला वाक्य सांगितलं संदीप खर्डेकरांनी. हा आला मग तो आला, तो म्हणाला त्या प्रत्येकाला ते म्हणायचे की फ्रेंड्स ऑफ शिवाजी मानकर असं ते म्हणायचे. कारण कोणी काँग्रेसवाला येतोय, कोणी राष्ट्रवादीवाला येतोय, कोणी आर पी वाला येतोय आणि प्रत्येकाला मी आश्चर्य होणार, अरे तू पण. संदीप म्हणाले ते all are friends of Shivaji Mankar. तर असे सगळेजण आपण इथे आलो आहोत आणि खऱ्या अर्थाने रामराज्याची सुरुवात झाली. रामाचं अयोध्येतलं मंदिर हे कुठल्या तरी एखाद्या देवाचं मंदिर नाही, माणसाने जीवन कसं जगावं, सरकारने सरकार कसं चालवावं, एखाद्या पुरुष आणि महिलेने कुटुंब कसं चालवावं, त्या घरातल्या मुलांनी आपल्या आईवडिलांचं संरक्षण कसं करावं, असा जो एका अर्थाने वस्तुपाठ प्रभू रामचंद्राने घालून दिला तो आगामी काळामध्ये सुरुवातीला भारतामध्ये की ज्या ठिकाणी तीन ऋतू हे बॅलन्स ऋतू आहेत, की ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या गोष्टी सहज शक्य आहेत आणि त्यानंतर संपूर्ण जगामध्ये हा प्रयोग होईल, ज्या प्रयोगाची सुरुवात पण झाली. कुटुंब पद्धतीबद्दल लोकांना आकर्षण निर्माण व्हायला लागलं, आपल्या मिलेट प्रॉडक्टबद्दल आकर्षण निर्माण व्हायला लागलं, योगाबद्दल आकर्षण निर्माण व्हायला लागलं, मेडिटेशनबद्दल आकर्षण निर्माण व्हायला लागलं. पुन्हा एकदा भारत जगद्गुरू होईल, सगळ्या जगाचा गुरु होईल, अशा दिशेने आज रामराज्याची वाटचाल झालेली आहे. केवळ अयोध्येमध्ये फक्त मंदिर झालं असं नाही. आणि त्यामुळे दीपकराव म्हणाले ते खरं आहे की दरवर्षी हा कार्यक्रम तर करूया, परंतु या कार्यक्रमाच्या मागची जी भूमिका आहे की आता समाजामध्ये सगळीकडे एक चांगलं वातावरण निर्माण व्हावं आणि ते वातावरण होईल अशी अपेक्षा करतो. शिवाजीराव मानकरांना खूप खूप शुभेच्छा. शिवा
आहे. प्रभू रामचंद्राचं दर्शन त्या ठिकाणी ते घेत आहेत. त्यानंतर स्थानपन्न होतील आणि पुढच्या कार्यक्रमाला आपण सर्व साक्षीदार आज या कार्यक्रमाला आपल्या सगळ्यांची उपस्थिती लाभली. मी आजचे आयोजक आदरणीय शिवाजी माधवराव मानकर यांच्या वतीनं मी संदीप पाटील दर्शन घेतल्यानंतर प्रमुख पाहुणे स्थानपन्न होतील आणि त्यानंतर आपल्यापुढे आज विविध या ठिकाणी काही उपक्रम आपण इथे राबवणार आहोत, त्याचं प्रात्यक्षिक आपल्याला पाहायला मिळणार आहे.
के चरणों को कहाँ कर प्रेम की गंगा, पखारो इनके चरणों को। लगे कुटिया मेरे प्रभु राम आए हैं।
प्रभू रामचंद्राचं दर्शन त्या ठिकाणी ते घेत आहेत.